Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लक्कडकोट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार तसेच जिल्हा परिषद शाळा हिराफळी येथील विद्यार्थ्यांना छावा चित्रपट दाखविण्यात आला. लक्ष्मण उत्तेकर यांनी दिग्दर्शित केलेला तसेच विकी कौशल, रश्मिका मंदाना यांनी छत्रपती संभाजी महाराज व येसुबाई यांची भूमिका असलेला छावा चित्रपट शाळेतील विद्यार्थ्यांना दाखविण्यात आला. शाळेच्या जवळ असलेल्या सोनगड, गुजरात राज्य येथील कृष्णा मल्टिप्लेक्स येथे संस्कृती चित्रपटगृहात हा दाखविण्यात आला. विद्यार्थ्यांना ऐतिहासिक घटना तसेच स्वराज्याबाबतची संकल्पना अधिक स्पष्ट, दृढ व्हावेत हा उद्देश, हिंदवी स्वराज्य अबाधित राहावे यासाठी राजे संभाजी यांचा संघर्ष, सततच्या लढाया, यातना, भयानक मृत्यू या सर्व घटना डोळ्यासमोरून जात असताना प्रत्येक बालमन हळहळले. राजांचा जय जयकार करत साश्रू नयनांनी सर्वांनी चित्रपटगृह सोडले. गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते साहेब, केंद्र प्रमुख रामू कोकणी सर यांच्या प्रेरणेतून व लोकसहभागातून हा उपक्रम यशस्वी झाला. आयोजकांनी विद्यार्थ्यांना तिकिटाच्या मूल्यात सूट दिली, त्याबद्दल शाळेने आभार मानले. सरपंच वंदनाताई नितीन दादा तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांच्या सहकार्याने व मुख्याध्यापक सौ जया नेरे लक्कडकोट, सविता मराठे हिराफळी यांच्या सुनियोजनाने व शिक्षकवृंद पंतू गावित sir, Sarika Tamboli ma'am, Nilesh Deore sir, Manisha ma'am, Gavit ma'am यांनी मेहनत घेतली.